पुण्यातील कल्याणी नगरच्या भीषण अपघातानंतर संपूर्ण राज्य ढवळून निघालं. बिल्डर पुत्राला पोलिसांकडून मिळालेली विशेष वागणूक, आमदार महोदयांनी घातलेलं लक्ष, त्याला खायला मिळालेला पिझ्झा बर्गर, अवघ्या 15 तासात मिळालेला जामीन आणि त्यानंतर सुनावलेली हास्यास्पद शिक्षा अशा सगळ्या मुद्द्यांनी ही घटना प्रचंड गाजली. वाहतूक नियमांचाही उहापोह झाला. पण याच घटनेनंतर सध्या सोशल मीडियावरती 1990च्या दशकातील एका घटनेची आणि या निमित्ताने चर्चेत आलेल्या Devanand Ahire यांची आठवण होतीये. ज्येष्ठ पत्रकार आणि क्राईम रिपोर्टिंगमध्ये पुण्यात गाजलेलं नाव प्रसन्न केसकर यांनी हा किस्सा आपल्या फेसबुक वॉलवरती लिहिलेला आहे. तर नेमका हा किस्सा काय आहे आणि आहिरे यांनी असं काय केलं होतं, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. Devanand Ahire हे काही फार गाजलेले नाहीत. 1990च्या दशकात फक्त 1 ते 2 वेळेसच त्यांचं नाव वृत्तपत्रात छापून आलं होतं. आज ते कुणाला आठवतही नसतील. मिलेनियल पिढीला तर ते माहीतही नाहीयेत. तर Devanand Ahire हे पुणे पोलीस आयुक्तालयात पोलीस शिपाई म्हणून भरती झाले होते. बरीच वर्ष वाहतूक शाखेत त्यांनी कर्तव्य बजावून ते सहाय्यक उपनिरीक्षक पदावरून सेवानिवृत्त झाले. तसं त्यांच्या व्यक्तिमत्वात फार लक्षवेधी असं काही नव्हतं. किडकिडीत म्हणता येईल अशी त्यांची शरीरयष्टी. तापलेला वर्ण असलेला हा अंमलदार तसा कुणाच्या अध्यातमध्यात नसायचा. अनेकदा त्यांची नेमणूक ही पोलीस आयुक्त कार्यालयातील पार्किंगमध्ये वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी व्हायची. ती ड्युटी सांभाळून त्यांना शाळांमध्ये रोड सेफ्टी पेट्रोल इन्स्पेक्टर म्हणून विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम शिकवायला सुद्धा पाठवलं जायचं. तशी ही ड्युटी कोरडी ठक्क, म्हणजेच ती करताना वर कमाई करण्याची काहीच संधी नसलेली. पण काम केल्याचं समाधान मिळावं म्हणून अनेक ज्येष्ठ पोलीस कर्मचारी अशा ड्युटी आवडीने करायचे. अर्थात त्यांचा अक्षरशः हजारो विद्यार्थी शिक्षकांचा घनिष्ठ संपर्क असायचा आणि त्यांचे अनेक आजी माजी विद्यार्थी त्यांना आदराने मामा अशी हाक मारून भर रस्त्यात पायासुद्धा पडायचे. तर अशा या साधारण वाटणाऱ्या देवानंद आहिरेंनी चक्क एक वेळेस दस्तूर खुद्द पोलीस आयुक्तांकडूनच वाहतूक नियमाच्या उल्लंघनासाठी दंड वसूल केला होता. आणि त्याचं झालं असं होतं की एक वेळेस आहिरेंची ड्युटी ही एका चौकात असताना त्यांनी पोलीस आयुक्तांची अधिकृत कार ही रॉंग साईडने जाताना पाहिली आणि ती अडवली. ड्रायव्हर आणि आयुक्तांनी आपण कोण आहोत हे सांगून सुद्धा त्यांनी दंड भरण्याचा आपला आग्रह कायमच ठेवला आणि शेवटी आयुक्तांनी स्वतः दंड भरला आणि ते पुढे रवाना झाले. आता हा किस्सा इथंच संपत नाही. एखाद्या अधिकाऱ्याने या प्रकाराला उपमर्द समजून अशा कनिष्ठाला शिक्षा केली असती, पण दुसऱ्या दिवशी आयुक्तांनी उलट उत्कृष्ट कर्तव्य बजावणीसाठी आहिरेंना त्यांच्या कार्यालयात बोलावून त्यांचा गौरव केला. आज कल्याणीनगर अपघाताच्या निमित्ताने वाहतूक नियम कसे धाब्यावर बसवले जात आहेत यावर बरीच गरमागरम चर्चा सुरू आहे.
ते पाहतो तेव्हा एकच प्रश्न पडतो, अहिरेंसारखे कर्मचारी आज असते तर त्या मुलाकडून वाहतुकीच्या नियमांचे एवढे बेदरकारपणे उल्लंघन झाले असते का? आता याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत रहा letsupp marathi.